कथा आहे सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य श्री अनंतशास्त्री यांची. मागील भागामध्ये श्री अनंतशास्त्री यांचा जन्म तसेच त्यांच्या कुटुंबाबद्दल माहिती व कुशाग्र बुद्धीबरोबरच अनंताचा वाढत जाणारा हूडपणा या सर्वांचे चित्रण आपण पाहिले. पुढे अनंताचा हूडपणा वाढतच चाललेला होता. मौजी बंधनानंतर अनंत सुधारेल म्हणून त्याच्या वडिलांनी त्याची आठव्या वर्षीच मुंज केली. अनंताची शाळा तर सुटली होतीच, आता त्याचे अध्ययन घरीच सुरू झाले. वडिलांच्या मार्गदर्शनाखाली त्याची विद्येत प्रगती होत होती. तरीही अनंताचा उनाडपणा चालूच होता. अनंताचे वय वाढत होते, त्याचबरोबर त्याचा उनाडपणाही आणखी वाढतच होता. पण त्याच दरम्यान अनंता सामान्यामधला असामान्य होता हे दर्शविणारी घटना घडली. जालिहाळ गावाजवळच बादामी ग्रामी बनशंकरी देवीचे एक जागृत स्थान आहे. तेथे दरवर्षी देवीची जत्रा व उत्सव भरत असे. या जत्रेला अनंत व त्याचे काही सवंगडी गेले होते. जत्रेवरून संध्याकाळी परत येताना अनंताचे सर्व सवंगडी खूप थकलेले होते. कुणाकडूनही चालणे होईना. तेवढ्यातच बनशंकरीहून जालिहाळला जाणारा एक गाडीवान त्यांना भेटला. मुलांनी गाडीवानाला गाडीत बसवून घेण्याची विनंती केली, पण गाडीवानाची विशेष मर्जी काही दिसेना, कारण त्याच्या गाडीचे खोंडच नवीन होते व ते त्याला आवरणे कठीण होऊन बसले होते. तरीही त्याला न जुमानता सर्व मुले अनंतासकट गाडीमध्ये बसली. थोड्या वेळातच गाडी थोडी दूर जात नाही तर गाडीचे खोंड उधळले व ते भरधाव काट्याकुट्यातून खाच खळग्यातून इकडे तिकडे पळू लागले. आता मुलांना गाडीमध्ये बसणेही कठीण होऊन बसले होते. गाडीवानाकडून तर गाडी काही थांबवेना, गाडी भरधाव पळू लागली. तेव्हा अनंताने सर्वांना मोठ्याने रामनाम घेण्यास सांगितले व त्या भरधाव धावणाऱ्या गाडीच्या चाकातील आऱ्यात आपला पाय घातला. तो काय आश्चर्य, गाडीला जोराचा हिसकाच बसला व गाडी जागच्या जागीच थांबली. गाडीवान व इतर मुले हा सर्व प्रकार पाहून आश्चर्यचकितच झाली. मुले सुखरूप घरी पोहोचली, पण या घटनेची वार्ता अनंताच्या घरी तसेच अन्य ठिकाणी पसरली. पण अनंताच्या कुटुंबाला याचे काही विशेष वाटलेच नाही. त्यांना फक्त एकच काळजी होती, अनंताचा विद्याभ्यास कसा होणार तर घरचा पौरोहित्याचा उद्योग कसा चालणार. शाळा तर कधीचीच बंद झाली होती आणि गावात अनंताची उनाड म्हणूनच कीर्ती पसरलेली होती. पण आता सहनशीलतेचा कळसच झाल्यावर अनंताच्या वडिलांनी अनंताची कठोर शब्दात निर्भत्सना केली. तू आपल्या कुळाची कीर्ती वाढवण्याऐवजी कुळाला कलंक लावित आहेस. तुझ्यामुळे आम्हाला समाजात व गावात मान खाली घालावी लागते. असा मुलगा असूनही काय उपयोग? तुझ्या उनाडपणामुळे आम्ही फार दुःखी झालो आहोत. अनंताने आतापर्यंत वडिलांचे बोलणे मनावर घेतले नव्हते, पण आता हे फारच झाले होते.
अनंताला रात्रभर झोपच आली नाही. घरच्यांना मी भार झालो तेव्हा जगून तरी काय उपयोग? त्याच्या मनात आत्महत्येचे विचार घोळू लागले व त्याने अगदी पहाटेच गुपचूपपणे घराचा निरोप घेतला. पुढे अनंताचे काय होईल उर्वरित कथा पुढील भागामध्ये. शोध संत कथांचा, शोध दृश्याकडून अदृश्याचा.